नमस्कार, मी सृष्टी पाटील आणि आपण पाहताय SDM Marathi live. तर SDM Marathi live प्रस्तुत हवा कुणाची या कार्यक्रमात मी आपणा सर्वांचं स्वागत करते. मंडळी, आता सगळीकडे नगर परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे आणि सगळीकडे सगळे नेते आणि त्यांचे कार्यकर्ते आपल्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये व्यस्त आहेत. त्यांनी अक्षरशः धुरळा उडवलाय. पण या धुरळ्यामध्ये कोपरगावमध्ये कुणाची हवा आहे हेच पाहण्यासाठी मी आज आली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगावमध्ये. आज पाहूयात माझ्यासोबत इथे हवा नेमकी कुणाची आहे. नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
मी दीपक गायकवाड, कोपरगाव. मी तालुक्यातला, माझा जन्म इथला आहे, त्याच्यामुळं मी कोपरगाव शहरातला, तालुक्यातला हा माझा परिसर आहे.
अच्छा, मला सांगा, इतक्या वर्षात तुम्ही कोपरगाव पाहताय, काय चित्र आहे कोपरगावच्या कामांचं, विकासाचं? बदललंय का कोपरगाव?
कोपरगाव शहराचा विकास जर म्हणायचा, खऱ्या अर्थानं गेली 35-40 वर्ष माजी मंत्री शंकररावजी कोल्हे साहेब यांनी चांगल्या प्रकारे कोपरगाव शहराचं एकदम चांगलं काम केलं होतं. सर्वसामान्य झोपडपट्टी असेल, रोड असेल, रस्ते असेल, पाणी असेल, विविध क्षेत्रामध्ये चांगलं काम केलं. त्याच्यानंतर असं काही सत्ता आमचे माजी आमदार, प्रथम महिला आमदार श्रीनाथताई कोल्हे या आमदार झाल्यानंतर त्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे त्यांनी एकदम चांगलं काम केलं. रोड, रस्ते, ग्रामीण भाग म्हणा, शहर म्हणा. पण याच्यानंतर सर्व सत्तांतर झालं आणि त्यानंतर मग लोकप्रतिनिधी बदलल्यामुळं कोपरगावची जी परिस्थिती आहे अतिशय भयानक आहे. रोड, रस्ते, पाणी, किंबहुना झोपडपट्टी एरियामध्ये, आमच्या शहरामध्ये झोपडपट्टी एरिया मोठा आहे, मध्ये राहायला रस्ते नाही, घरामध्ये पाणी शिरलं, तरी पण कोल्हे परिवार त्या सत्तेत जरी नसला परत सातत्याने लोकांच्या बरोबर आहे. सत्ताच पाहिजे असं नाही, सत्तेपेक्षा राजकारणापेक्षा ते समाजसेवा जास्त करतात वैयक्तिक पातळीवर. म्हणून आमचं असं जनतेचं मत आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन
म्हणजे तुमचं काय मत आहे, येणाऱ्या या निवडणुकीमध्ये कुणाचं पारडं जड होईल?
आमचं 100% मतदान, आमचं असं म्हणायचं आहे, जड पारडं जर बघितलं तर भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पक्षाची जी युती आहे, या मित्र पक्षाचे संधान पराग शिवाजी हे अध्यक्षपदासाठी उभे आहे, नगर अध्यक्षपदासाठी, आणि त्यांच्यासोबत सर्व नगरसेवक, त्यांचं चिन्ह कमळ आहे. आणि आता हे लोक वैतागलेले, बाकीचे सगळी जनता आता हे कमळच फुलणार आहे आणि तरच कोपरगावची या ठिकाणी.
मग मला सांगा, तुमच्या बोलण्यातून मला लक्षात येतंय कोल्हे परिवार असेल किंवा पराग संधान असतील, यांच्यावर खूप विश्वास दिसतोय की काम करतील बरं, अपेक्षा आहे का बरं असं?
अपेक्षा म्हणजे ते सत्ता नसताना काम करतात, सत्ता आल्यानंतर जास्त काम होईल असं आम्हाला वाटतं आणि म्हणून त्यांचं सत्ता आलीच पाहिजे. सर्वसामान्य गोरगरीब दीनदलितांचे देखील या ठिकाणी कोपरगाव कर्ज एवढं आहेत, सगळ्यांचं म्हणणं आहे की आता सत्ता बदलायला पाहिजे आणि हे जर सत्ता आली भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पक्ष महायुतीची, तर नक्कीच या ठिकाणी विकास झाल्याशिवाय राहणार.
अच्छा, म्हणजे नक्कीच एकंदरीतच कोपरगावात हवा कुणाची?
सध्या बीजेपीची हवा आहे. हो.
बीजेपीची आणि नगराध्यक्ष म्हणून चेहरा पाहताय तुम्ही?
चेहरा पाहतो 100% संधान पराग शिवाजी. लहान प्रत्येक झोपडपट्टी महिला असेल, पुरुष असेल, सगळ्याच्या नावामध्ये त्यांचं नाव अग्रेसर आहे.
अच्छा, नक्कीच. हे आपण पाहतोय लोकांची मतं आहेत की सत्ता नसताना सुद्धा ज्यांनी काम केलंय त्यांना एकदा संधी देऊन काम करण्याची संधी देण्याची त्यांची मानसिकता आहे.
अपेक्षा तर आम्हाला हे करू शकतात तर ते पराग शिवाजीराव संधान साहेबच करू शकतात.
जे भाजपाचे उमेदवार आहेत त्यांच्याकडून तर काय अपेक्षा आहे तुम्हाला त्यांच्याकडून?
हो हो तेच करू शकतात. हेच आता हे रस्ते खूप धुळीने झाले, खड्डे, लोक बघा रुमाल लावून फिरताय, अक्षरशः अशी परिस्थिती. आणि तो कामाचा माणूस आहे आम्हाला वाटतंय.
बरं, कामाचा माणूस आहे, ते काम करतील असं वाटतंय तुम्हाला?
हो, कामाचा माणूस.
ग्राउंड लेवलला पण त्यांचं चांगलं काम आहे. 365 दिवस अवेलेबल राहणारा माणूस आहे. प्लस कोणताही सामाजिक कार्य असो या कोणतं धार्मिक कार्य असो, साहेब कायम अग्रेसर असणारे. आणि कधी पण तुम्ही त्यांना कॉल करा, 365 दिवस आणि 24 तास हे साहेबांचं आम्हाला कधीही आज कधी वाटलं नाही, कमी वाटले नाही. जेव्हा पण आम्हाला कुठं काही वाटलं आहे, साहेब आमच्यासाठी हजर राहिलेले. त्याच्यामुळं संधान साहेब हे प्रचंड मताने चांगले निवडून येणार आहे, हे आम्हाला विश्वास आहे.
अच्छा, म्हणजे एकंदरीत हवा कुणाची इथं तर?
संधान साहेबांची.
अच्छा.
कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
कोण निवडून येईल आम्हाला वाटतं पराग संधान येतील.
पराग संधान साहेब येतील. तुमचं मत काय पराग संधान साहेबांबद्दल?
अतिशय चांगलं मत आहे. युवा नेते, धडाडीचे कार्यकर्ते, त्यांना थोडंसं जमेची बाजू आहे, सामाजिक काम करत्या.
10 वर्षापासून कोपरगावात त्यांचं लक्ष आहे.
10 वर्षापासून कोपरगावात त्यांचं लक्ष आहे, धडाडीचं काम करते, यायला पाहिजे.
आता विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली ते काम करतायत, मग विवेक कोल्हेंबद्दल तुमचं काय मत?
अतिशय चांगलं मत आहे. युवक नेते आहे, युवक नेते असल्यामुळे थोडं त्यांना काम करण्याची उमेद आहे. त्यांना कामाची आवड आहे. सामाजिक कामात कुठल्या याच्यात सहभागी राहतात ते, कुठलं कोणाचं सामाजिक काम असेल, सुखादुखात प्रत्येक ठिकाणी सहभागी राहतात.
मग तुमची अपेक्षा आहे की पराग संधान साहेब निवडून यावे?
हो, यायलाच पाहिजे 100%.
100% पराग संधान.
तर मंडळी, आता आपण पाहिलं की अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये कुणाची हवा आहे, या हवा कुणाची या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अगदी कोपरगावच्या रस्त्या रस्त्यांवरती, चौका चौकात आणि प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये जाऊन आपण प्रयत्न केला की लोकांना काय वाटतंय, त्यांच्या काय मागण्या आहेत, याच्या अगोदर काय कामं झाली, काय व्हायची बाकी आहेत, अगोदरच्या सत्ताधाऱ्यांनी काय केलं आणि येणाऱ्या सत्ताधाऱ्यांकडून काय अपेक्षा आहेत, हे लोकांनी चांगलंच मांडलं आणि येणाऱ्या नगराध्यक्षानं काम करावं आणि लोकांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं इतकीच माफक अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकांचा कल कुणाकडे आहे हे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला आणि कदाचित थोडासा कल आपल्याला भाजपाकडे झुकताना दिसतोय आणि भाजपाचे उमेदवार पराग संधान हे नगराध्यक्ष पदासाठी लोकांच्या पसंतीस उतरतील अशी हवा कोणाची या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला दिसून आलंय.